नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. पाहुणे यायचं म्हटलं की काय करायचं हा मोठा प्रश्न असतो, तर त्यात जर chaat असेल तर सगळेजण नक्कीच खुश होतील. तर असाच एक सोपा chaat मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे, तो म्हणजे aloochaat. इथे आपण जो aloochaat बनवलाय तो उकडलेल्या बटाट्यापासून बनवलाय. अगदी सोपा आहे आणि खूप झटपट होणार आहे. इथे ज्या आम्ही चटण्या वापरल्यात त्या चटण्यांची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर ती तुम्ही नक्की बघा. खूप छान लागतो हा chaat आणि अगदी झटपट होणारा chaat आहे. हा chaat तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
तर आज आपण बघणार आहोत उकडलेल्या बटाट्याची एक अशी रेसिपी की ती खूप एकदम चमचमीत आहे आणि खूप छान आहे आणि अगदी सोपी पण आहे. जर आपल्याकडे पाहुणे येणार असतील आणि आपल्याला अगदी पटकन जर काय करायचं असेल तर आपण ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकतो. तर ती रेसिपी आहे उकडलेल्या बटाट्याचा chaat. chaat म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. हा chaat एकदम सोपा आहे, अजिबात कठीण नाही आहे. तर इथे मी उकडलेले सहा बटाटे घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण ह्या उकडलेल्या बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आपल्याला थोड्याशा मोठ्या फोडी करायच्या आहेत. हे बघा, साधारणतः एवढ्या आकाराच्या आपल्याला फोडी करायच्या आहेत, ह्याच्यापेक्षा छोट्या करायच्या नाही आहेत, अशा मोठ्या फोडी करायच्या आहेत. तर आता आपण या फोडी अशा करून घेणार आहोत. हा chaat खूप छान लागतो, अगदी सोपा आहे आणि पटकन होणारा आहे. जर तुम्हाला इथे उकडलेले बटाटे नको असतील तर तुम्ही इथे साधे बटाटे सुद्धा घेऊ शकता. आता आपण असेच बाकीचे बटाट्याच्या फोडी करून घेऊया. तर आता आपल्या इथे सगळ्या बटाट्यांच्या या फोडी करून झालेल्या आहेत. हे बघा, आपण इथे अशा मोठ्या फोडी केल्या आहेत. आता आपण ह्या बटाट्याच्या फोडी ह्या छान अशा तळून घेणार आहोत. हा aloochaat खूप छान लागतो, एकदम सोपा आहे आणि पटकन होणारा आहे. तर आता आपण या बटाट्याच्या फोडी या छान गुलाबीसर तळून घेणार आहोत. मी एकीकडे तेल तापत ठेवलेलं आहे. तर चला आता आपण या फोडी तळून घेऊया. तर आता आपलं तेल इथे चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपण बटाट्याच्या फोडी या अशा एक एक टाकून या तळून घेणार आहोत. अगदी हळूवारपणे टाकायचे आहेत. आपल्याला या फुल गॅसवरच तळायचे आहेत, मंद गॅसवर नाही तळायचे आहेत किंवा मध्यम गॅसवर नाही तळायचे आहेत, अगदी फुल गॅसवर तळायचे आहेत. छान असा गुलाबीसर रंग याचा आणायचा आहे.
aloochaat हे दोन प्रकारचे केले जातात. मी यातला एक प्रकार तुम्हाला दाखवला आहे. अगदी सोपा आहे हा आणि खूप छान लागतो हा. आपला हलकासा रंग बदलत चाललाय. आपण इथे बटाट्याच्या मोठ्याच फोडी करायच्या आहेत, लहान नाही करायचे, कारण हा बटाटा उकडलेला आहे. जर तुम्ही लहान केल्यात तर तळताना हा बटाटा असा तुटू शकतो. तर आता आपला इथे बटाटा हा तळून झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, साधारणतः एवढा रंग यायला पाहिजे, असा गोल्डन कलर यायला पाहिजे. तर आता आपला हा बटाटा इथे तळून झालेला आहे. आता आपण हा टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे. आपण हा टिश्यू पेपरवर काढून घेऊया. मस्त रंग आलाय, छान रंग आलाय. आता आपण हा टिश्यू पेपरवर काढून घेतलेला आहे. आता आपण असेच बाकीच्या बटाट्याच्या फोडी या तळून घेऊया. आपल्याला छान असा गोल्डन कलर आणायचा आहे. अगदी हलक्या हाताने तळायचं आहे हे. आपल्याला हे फुल गॅसवरच तळायचं आहे, मंद गॅसवर किंवा मध्यम गॅसवर तळायचं नाहीये. जर तुम्ही मध्यम किंवा स्लो गॅसवर तळलं तर बटाटा हा ऑइली होऊ शकतो, कारण तो उकडलेला आहे. तर आपल्याला हे फुल गॅसवरच तळायचं आहे. आपला बटाटा छान असा गोल्डन रंगाचा झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण हा टिश्यू पेपरवर काढून घेऊया. हे बघा, छान असा रंग आलेला आहे. तर आता आपला इथे बटाटा छान असा तळून झालेला आहे. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते. मस्त असा छान रंग आलेला आहे याचा. तर आता आपण याचा chaat बनवायला घेऊया. इथे मी एक बाउल घेतलंय, यामध्ये हा उकडलेला बटाटा काढून घ्यायचा आहे. तर आता आपला उकडलेला बटाटा इथे काढून झालेला आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला, एक ते दोन टेबलस्पून हिरवी चटणी, हिरवी पुदिनाची चटणी. जर तुम्हाला चटणीची रेसिपी हवी असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. इथे चटणीचं प्रमाण तुम्ही आवडीनिवडीनुसार असं कमी जास्त करू शकता. आणि एक ते दोन टेबलस्पून चिंच गुळाची चटणी, जी आपण भेळीला चटण्या वापरतो त्या या दोन चटण्या आपण इथे वापरलेल्या आहेत. एक टेबलस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर, chaat मसाला आवडीनुसार. इथे chaat मसाला तुम्ही कमी जास्त आवडीनुसार करू शकता. एक एका मिरचीचे बारीक तुकडे, मिरची ही ऑप्शनल आहे पण मिरची याच्यामध्ये खूप छान लागते. सैंधव मीठ म्हणजेच ब्लॅक सॉल्ट हे चवीनुसार. इथे तुम्ही साधं मीठ पण वापरू शकता, पण या मिठामुळे याला छान चव येते. आणि चिरलेली बारीक कोथिंबीर. तर आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया.
हा chaat खूप छान लागतो, अगदी चमचमीत chaat लागतो हा. काहीच आपल्याकडे अवेलेबल नसेल, उकडलेला बटाटा घरी असेल आणि चटण्यासुद्धा तुमच्याकडे रेडी असतील तर हा chaat तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण सर्व्हिस बाउलमध्ये काढून घेऊया. हा chaat मी अशा कंटेनरमध्ये काढणार आहे. हे स्ट्रीट फूड रेसिपी आहे, त्यामुळे स्ट्रीट फूडवरती अशा टाईपचे हे यूज अँड थ्रोवाले कंटेनर्स असतात. तर मुद्दामून मी ह्याच्यात सर्व करते, पण तुमच्याकडे जर गेस्ट येणार असतील तर तुम्ही कुठल्याही डिशमध्ये हे सर्व करू शकता. तर आता आपण हे याच्यामध्ये काढून घेणार आहोत. यावरती आता आपण घालणार आहोत बारीक शेव. chaatला शेवेशिवाय तर चवच येणार नाही आणि chaat म्हटलं की शेव तर आलीच पाहिजे. कोथिंबीर बारीक चिरलेली आणि डाळिंबाचे दाणे, हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण डाळिंबाच्या दाण्यांनी chaatला एक खूप छान चव येते. हा chaat तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, बघा मस्त असा चमचमीत chaat लागतो हा. आणि chaat म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो, त्यात हा आपला aloochaat हा खरंच खूप छान लागतो. इथे मी chaat मसाला वापरला आहे. जर तुम्हाला लिंबाचा रस वापरायचा असेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता, पण मी इथे chaat मसाला वापरला आहे कारण chaat मसाल्यामुळे खूप छान चव येते. तर आता आपला इथे उकडलेला बटाट्याचा aloochaat हा तयार झालेला आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. सर्विस तुमची, डिश आमची. नमस्कार.